मला महिलांच्या करता पिंक रिक्षा त्या ठिकाणी द्यायच्या, तो कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे, सक्षम करायचं आहे आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या पण. तर आपण पाच हजार रिक्षांचं त्या ठिकाणी पहिल्या स्लॉटमध्ये घेऊ, कसं होतंय काय होतंय बघू. मी तिला म्हटलं पाच हजार नाही दहा हजार घे आणि तुला चाळीस कोटी लागतात ना, ऐंशी कोटी घे. आणि त्यावेळेस तिला ऐंशी कोटी आणि दहा हजार रुपये मी मंजूर केले. पण आमचं हे विधानसभेच्या आधी हे सगळं राबवायचं होतं, पण आम्हाला काही अडचणीमुळं ते जमलं नाही. मध्ये लोकसभेच्या निवडणुका आल्या, त्याच्यात आचारसंहिता गेली, पुन्हा विधानसभेच्या निवडणुका आल्या, त्या आचारसंहितेत दोन महिने गेले. एवढ्या रिक्षा आम्ही कायनेटिकशी बोलत होतो, पी आय जीशी बोलत होतो. आम्हाला देताना आमच्या बहिणींना अतिशय उत्तम रिक्षा द्यायच्या होत्या. परत आमच्या बहिणींची कुठली तक्रार राहता कामा नये, नाहीतर आज बंद पडली, आज ढकलावी लागली, आज गॅरेजला न्यावी लागली, असं कुठलं होऊ नये म्हणून टॉपच्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांच्याकडनंच आम्ही रिक्षा घ्यायचं त्या ठिकाणी ठरवलं. आणि तशा पद्धतीनं आम्ही ह्याच्यामध्ये आपल्या कायनेटिक इंडिया म्हणजे मला वाटतं त्यांचं नाव कायनेटिक ग्रीन असं त्यांचं नाव आहे, त्यांना हे काम आपण इथलं दिलेलं आहे. काही काम पी I G कंपनीला दिलं आहे. नागपूरला कुणाच्या होत्या का? नागपूरलाही कायनेटिकच्या दिल्या. त्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं परिसर ते राज्याचे आहेत, परंतु तिथनं प्रतिनिधित्व करतात आणि म्हणून पहिला कार्यक्रम आपण उपराजधानीच्या ठिकाणी त्या राबवला केला. आणि आज विद्येचं माहेरघर, एक सांस्कृतिक राजधानी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला हा आपल्या पुण्याचा सगळा परिसर, ह्या पुणे पिंपरी चिंचवडच्या माझ्या लाडक्या बहिणींना देण्याचा हा निर्णय आज आपल्या सर्वांच्या साक्षीने होतोय. इथं पिंक रिक्षाच्या चाव्या देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत आणि पुढील वाटचालीच्या करता मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो. ही योजना केवळ पिंक ई रिक्षा वितरणाची नाहीये, तर ही योजना आहे ती महिलांना एक ठोस अशा प्रकारचा प्रेरणादायी कार्यक्रम देण्याची, तुम्हाला आर्थिक सक्षम आणि सशक्तीकरण करण्याची, रोजगाराच्या संधी निर्माण करून आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना स्वयंपूर्ण करायचं आहे, त्यांचा आत्मविश्वासामध्ये आम्हाला भर घालण्याचं काम करायचं आहे, त्यांच्या सामाजिक स्थानाला आम्हाला बळकटी देण्याचं काम करायचं आहे. हे खरं तर आमच्या महिला महिला व बाल विकास विभागाचं आणि अदितीचं आणि आमच्या सगळ्यांचं प्रमुख उद्दिष्ट आहे. महिला सबलीकरण हे केवळ कुटुंबापुरतं मर्यादित नसतं. मी पण माझ्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये पाहिलेलं आहे, तर ते संपूर्ण समाजाच्या प्रगतीसाठी अनिवार्य असतं. आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केल्यास त्यांचा प्रत्येक निर्णय अधिक आत्मनिर्भर आणि आत्मविश्वास पूर्ण होतो. एक मुलगी जरी शिकली घरातली तर अख्खं कुटुंब ती त्या शिकाटे शिकवण्याचं काम करत असते, ती लक्ष्मी असते. पिंक ई रिक्षा चालवणाऱ्या भगिनी ह्या केवळ तुम्ही स्वतःचा संसार चालवत नाही तर त्या समाजातील अनेक तुम्ही उद्यापासून महिलांच्या करता प्रेरणास्त्रोत ठरणार आहे. आणि भगिनींच्या मार्फत चालवण्यात येणाऱ्या पिंक रिक्षा प्रवासी महिलांच्यासाठी सुरक्षित प्रवासाचा पर्याय ठरणार आहे. सामाजिकदृष्ट्या देखील अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आता महिला ज्या रिक्षाने जाण्याचा विचार करतील, आमच्या मुली असतील, आमच्या महिला असतील, त्यांनी प्राधान्य ह्या पिंक रिक्षाला दिलं पाहिजे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की त्यांच्याच फक्त तुम्ही त्यांना घेऊ नका. जर तुम्हाला ग्राहक नाही मिळाला आणि एखाद्या पुरुष माणसाने थांबवलं तरी तुम्हाला त्यांना पण नेण्याची मुभा आहे. पण तुमच्याकडे आता सगळ्यांकडे मोबाईल असतात. माझी विनंती आहे, तुम्ही त्या पुरुषाला रिक्षामध्ये बसवलं तर त्याचा फोटो काढायचा आणि तो तुमच्या घरी नुसता पाठवून द्यायचा, आत्ता मी ह्या ग्राहकाला घेऊन चाललेली आहे. म्हणजे त्या ग्राहकाने जर काही गडबड केली तर त्याचा पुरावा आपल्याकडे राहील. आम्ही पुरुष सगळे गडबड करणारे नाही, परंतु काही वेगळ्या विचाराची लोक, काही अतिशय समाजामधली विकृती असे काही लोक असतात. आपण कधी कधी पेपरला वगैरे वाचतो, तुम्ही चांगल्या भावनेने घेऊन जाल, परंतु त्यांनी काही गडबड केली तर तुमच्या घरी तो एक फोटो गेलेला असेल तर लगेच पुरावा झाला की आमची भगिनी, आमची मुलगी, आमची पत्नी, आमची जाऊ ह्याला रिक्षातनं घेऊन गेली. आणि प्रत्येक वेळेस बहिणींचे फोटो नका काढू, त्या तुमच्यावर तिथं काही गडबड नाही, परंतु आमच्यासारख्यांचे फोटो निश्चित काढा. आणि तुम्हाला वाईट पण वाटायचं कारण नाही. आम्ही उभं राहिलो ना, रोज आमच्याकडे हजार एक लोक फोटो काढून घेत असतात, आम्ही फोटो काढून देत असतो. त्याच्यामुळं त्या पुरुषाला वा सांगायचं की भावा तू माझ्या गाडीत बसतोय ना, तुझी आठवण म्हणून मी फोटो काढते, आठवण भाऊबीजेला तुझी आठवण मी ठेवणार आहे.
रक्षाबंधनाला आठवण ठेवणार आहे. गमतीचा भाग जाऊ द्या, पण हे गरजेचं आहे. कधी माझी बहीण रात्री अपरात्री कुठं चालली आणि एखादी विकृत माणसानी काही तिथं गडबड केली तर पोलीस यंत्रणेला सगळ्या गोष्टी धागेदोरे मिळायला सोपं जाईल, हे लक्षात ठेवा. आणि आधी ती पुढं कुठं कार्यक्रमाला गेली तर सगळ्यांना सांग, आणि टी व्हीवाल्यांनो तुम्ही दाखवा सगळीकडं, नाहीतर नको ते दाखवत असता हे दाखवा, त्याच्यामध्ये नको ते नाही म्हणजे टी आर पी वाढवणारं दाखवत असता. तर हे पण सांगा, या पिंक रिक्षा महिलांच्या करता नुसतं रोजगाराचं साधन नाही, तर त्या महिलांच्या सुरक्षिततेकरता आणि आत्मनिर्भराचं प्रतीक आहे. अदिती, उद्या मंगळवारी आपली कॅबिनेट असते, तिथं तू आज मी जो मुद्दा मांडलाय तो आपल्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईकशी बोल. जर यदा कदाचित काही परवानगीची गरज असेल तर ती एक ऑर्डर काढून टाकू, काही बिघडत नाही. हे आपण माझ्या भगिनींच्या सुरक्षिततेकरता करतोय, महिला वर्गाच्या भल्याकरता करतोय आणि त्याच्यामुळं कुणाला काही वाईट वाटायचं त्या ठिकाणी कारण नाही आहे. सरकार म्हणजे आप आमचं कर्तव्य आहे की आम्ही महिलांना योग्य ती संधी दिली पाहिजे, आधार आणि प्रशिक्षण देऊन समाजाचा मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आम्ही केलं पाहिजे. आणि त्याच दिशेने एक ठोस पाऊल मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या महायुतीच्या सरकारने उचललेले, आमच्या आदितीने उचललेले आहे, याचा मला अभिमान आहे. राज्यातल्या लाडक्या बहिणी विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या महायुतीच्या सरकारच्या पाठीशी म्हणजेच आमच्या उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे आणि विश्वासाने उभ्या राहिल्या. आम्हाला खूप मोठा पाठिंबा मिळाला. महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचे मी मनापासून आभार मानीन आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही देवेंद्र फडणवीसजी, एकनाथराव शिंदे, अजित पवार त्यामध्ये लाडक्या बहिणींच्या पाठीशी मजबूतीनं उभं आहोत. महायुती सरकारच्या लाडक्या बहिणींचा विश्वास आम्ही ढळू देणार नाही. त्यामध्ये काही काही जण आमच्यावर आरोप करतात की उद्याच्या काळामध्ये हे जे काही ह्यांनी कार्यक्रम राबवलेला आहे तो लाडक्या बहिणींना त्या निधी देण्याचं बंद करतील का काय. मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींना, माझ्या मुलींना सांगतो की आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर व्हाव्यात यासाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आणि या योजनेच्या माध्यमातून राज्यातल्या लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार रुपये सन्मान निधी, सन्मान निधी तो दिलेला दिला जातो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा आम्ही महिला बाल विकास च्या वतीनं देत असतो. आणि आदितीच्या साक्षीनं सांगतो, आमच्या नीलमताईंच्या साक्षीनं सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी जे त्या लाभामध्ये बसतात त्यांना हा सन्मान निधी कधी आम्ही बंद होऊ देणार नाही, तो यापुढे देखील सुरूच राहील. जरी कुणी काही अफवा उठवल्या, मागेही असंच आमच्याबद्दल लोकसभेला सांगितलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आरक्षण काढणार. अरे आम्ही जीव तोडून सांगतो, अरे नाही, आपलं संविधान जगात अतिउत्तम संविधान आहे, तोड नाही त्या संविधानाला. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुढे आपण नतमस्तक होतो. ज्या पद्धतीचं संविधान सगळा देश एकसंघ राहण्याकरता, सगळे जात धर्म पंथ सगळ्यांच्याच जातीय सलोखा राहण्याकरता ते संविधान दिलेलं, प्रत्येकाला हक्क दिलेला आहे. ती शेवटची माझी लाडकी बहीण बसली, तिलाही मत एकच, आणि अजित पवार उपमुख्यमंत्री असला तरी त्याला मत त्या ठिकाणी एकच, आणि त्याच्यामध्ये कुणीही मत त्याच्यात असलं तरी त्याला देखील एकाच मताचा अधिकार. मग तो किती मोठा उद्योगपती असू किंवा कुणीही असू. आता इथं कायनॅटिक ग्रीनचे आमच्या कायनॅटिक ग्रीन सुधांशु अग्रवाल अध्यक्ष आहेत, बरोबर ना, तर त्यांनाही मत एकच, तुम्हालाही एकच. अशा पद्धतीचं आपलं एकंदरीत लोकशाही आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या, काही झालं तरी महिलांचा सन्मान, महिलांची प्रगती हे केवळ सामाजिक जबाबदारी आमची सर्वांची नाही, तर महाराष्ट्राचा समृद्ध भविष्याचा पाया हे रचण्याचं काम याची आम्हाला सगळ्यांना जाणीव आहे. आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार केला पाहिजे. मगाशी बरंच गोष्ट आमची मुलगी आदिती तटकरेंनी सांगितलं की कसं आहे काय. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगतो की अनेकांनी ह्याच्यामध्ये मदत केलेली आहे. आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर ही रिक्षा ही तुम्हाला पिंक रिक्षा तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला मिळते. दहा टक्के लाभार्थीने म्हणजे साडेसदोतीस हजार लाभार्थीनं भरायचे. पण त्याच्यात नरेंद्र मोदी साहेबांनी पण एक निर्णय घेतला, भारत सरकारने काय घेतला की जे ई रिक्षा वापरतील त्यांना पंचवीस हजाराची सबसिडी द्यायची. ती सबसिडी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे साडेसदोतीस हजारातनं पंचवीस हजार गेले. माझ्या बहिणींनो, तुम्हाला फक्त साडेबारा हजार रुपये भरायचे आहेत.
पंच्याहत्तर हजार रुपये, जवळपास पाऊण लाख रुपये आदिती तटकरेचं डिपार्टमेंट म्हणजे मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री मिळून तुम्हाला देणार आहे, सरकार तुम्हाला देणार आहे. ते सबसिडी, शासनाचं अनुदान आमच्या बहिणी ई रिक्षा चालवणार आहेत म्हणून, म्हणजे पाऊण लाख ते आणि जवळपास पंचवीस हजार केंद्राचे असे एक लाख रुपये तर तुम्हाला अनुदान मिळतंय बहिणींनो. साडेबारा हजार रुपये तुम्ही भरायचे आणि सत्तर टक्के म्हणजे दोन लाख एकसष्ट हजार रुपयेचं कर्ज ते तुम्हाला बँक आम्ही टायअप करून देणार. त्या बँकेची पाच वर्षाची परतफेड आहे. त्या पाच वर्षामध्ये साधारण दहा ते अकरा टक्के तुम्ही वेळेत परतफेड केली तर आम्ही त्यांना सांगू की आमच्या बहिणींना एक टक्का सवलत द्या, वेळेत परतफेड करतात तुम्हाला दहा टक्केच व्याज लागेल. मी देखील काहींशी बोलेन, तुम्ही काय काळजी करू नका, कारण बऱ्याचदा चांगल्या पद्धतीनं रिपेमेंट झालं तर एक टक्का रिबीट दिला जातो, अनेक बँका देतात. म्हणजे तुम्हाला साडेपाच हजाराचा साधारण हप्ता येईल आणि तुम्हाला फक्त चार्जिंग करायचंय, पेट्रोल भरायचं नाही, डिझेल भरायचं नाही, पाण्याचाही संबंध नाही, काहीच भरायचं नाही, नुसतं व्यवस्थित ठेवायचंय. आणि पाच वर्ष ही कंपनी तिचा मेंटेनन्स करणार, ज्या कंपनीकडनं आम्ही तुम्हाला रिक्षा देतोय, बरोबर ना? आपला कारखाना कुठे आहे? नगरला. नगर म्हणजे काही लांब नाही. आणि ही सगळी लोक, मालक लोक राहायला पुण्यात आहेत, पुण्यातच आहेत. त्याच्यावर तुम्ही मला सांगा, कधी अडचण झाली की लगेच त्यांच्या घरावरच जाऊ आपण, तुम्ही काळजीच करू नका. तेवढी वेळ येणार येणार नाही, गमतीचा भाग सोडून द्या. परंतु पिंक ई रिक्षा योजनेचा मोठा सामाजिक परिणाम साधला जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून दहा हजार ई रिक्षांचं वाटप आपण करणार आहे. पहिल्या टप्प्यात नागपूर, दुसऱ्या टप्प्यात पुणे, तिसऱ्या टप्प्यात ठाणं घे ग, बरं का, ठाण्याला, म्हणजे मग एकनाथराव शिंदेचा परिसर तिथं कव्हर होईल. अशा पद्धतीनं आपण पुढे जाऊ आणि ह्या काही ठराविकच शहरात आम्ही राबवणार आहे. तुम्ही कसं त्याचा प्रतिसाद देताय बहिणींनो, त्याच्यावर पुढच्या गोष्टी अवलंबून आहे. ते चांगला मिळाला तर मी पुढच्या अर्थसंकल्पामध्ये अजून वेगवेगळी शहरांमध्ये देखील तिथल्या बहिणींना ह्याची तरतूद करील, तुम्ही काही काळजी करू नका. पण तुम्ही योग्य पद्धतीनं त्याचा फायदा घ्या. नुसत्या पिंक रिक्षा वाटून आम्ही शांत बसणार नाही. त्या परवा मुख्यमंत्री पण मला वाटतं नागपूरला बोलले, नंतर माझंही बोलणं झालं की मेट्रोसोबत फीडर सर्व्हिस म्हणून पिंक रिक्षा असा करार आम्ही करतोय. हर्डीकरच त्याचा प्रमुख आहे, हर्डीकरांना पण आम्ही सांगितलंय. आणि त्याचप्रमाणे राज्यातील विमानतळं आणि पर्यटन स्थळं सुद्धा पिंक रिक्षाला फीडर सर्व्हिसचा दर्जा देण्याचं योग्य ते पाऊल उचलले जातील असा शब्द देखील मी ह्या निमित्तानं देतो. त्याकरता अदिती, माझी जिथं जिथं माझी मुख्यमंत्र्यांची किंवा आमच्या एकनाथराव शिंदे यांची मदत लागेल तिथं सांग, तिथं आपण ते करू. म्हणजे यांना व्यवसाय पण मिळाला पाहिजे आणि त्या पद्धतीचं काम हे आपल्या सगळ्यांचं होईल. या पिंक ई रिक्षा उपक्रमासाठी मी विभागाच्या मंत्री अदिती तटकरे तसंच त्यांचे सचिव, अधिकारी वर्ग, कर्मचारी, महिला व बाल विकासचे या सगळ्या कर्मांना मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या रिक्षाचं वाटप करण्यात आलं होणार आहे, त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. आणि सुरक्षित चांगलं शिका, कुठं धडकवलं नका. काही रिक्षाचा धडकवलं बिडकवलं तर ते देणार नाही, त्याच्यात बॅटरीची काही अडचण आली किंवा चालण्याच्या मध्ये काही दोष निर्माण झाला तरच पाच वर्ष हे सर्व्हिस देणार आहे. नाहीतर उद्या कुठंतरी धडकवाल आणि तुम्ही म्हणला होता ना फुकट करून देणार नाही. तुमची तुमची रिक्षा सुरक्षितपणे तुम्ही चालवायची, धडकाधडकी करायची नाही. आणि बाकीच्या बाबतीमध्ये मात्र बॅटरीची गॅरंटी तर पाच वर्षाची आहेच. त्या सगळ्या गोष्टी तुमच्या बाकीच्या टेक्निकल ज्या गोष्टी असतील त्या आमचे ही कंपनी त्या ठिकाणी तुम्हाला सर्व्हिस देईल, याबद्दलची ग्वाही मी माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना देतो. अधिक न बोलता आता आपण पहिल्या टप्प्यात पुणे, नाशिक, नागपूर, अहिल्यानगर म्हणजे जुना अहमदनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे जुना औरंगाबाद, सोलापूर, कोल्हापूर या आठ शहरामध्ये आपण ह्या दहा हजार रिक्षा देतोय, बरोबर ना ग? आता पुढचं काही शहरं राहिली असतील तर त्यांनी पण काही मनात काही आणू नये. त्यांच्याही बाबतीमध्ये साधारण तिथं किती रिक्षा दिल्या पाहिजेत, किती ग्राहक मिळू शकतात, त्या देताना इतर आमच्या पुरुष मंडळींच्या पण धंद्याला फार काही त्रास होणार नाही ना, नाहीतर ते आम्हाला नाराज करून चालणार नाही. आणि नाहीतर महि आमच्या बहिणी व्हायच्या लाडक्या आणि भाऊ व्हायचे दोडके, तिथं आम्हाला घरीच पाठवतील, त्याच्यावर त्यांनाही कुठेही त्रास होता कामा नये. साधारण त्या भागामध्ये राहत असणाऱ्या लोकसंख्येचा विचार करून आम्ही त्या त्या पद्धतीनं त्या रिक्षा देण्याचं काम करू.